Hello, नमस्कार आणि गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग यामुळं म्हणते कारण हा व्हिडिओ मी सकाळी सकाळी शूट केलेला आहे. जर तुम्ही आपला मागचा व्हिडिओ ब बघितला नसेल तर नक्की बघा, त्यालाच कंटिन्यू करून हा व्हिडिओ मी शूट केलेला आहे आणि तोच तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर वाक मागच्या व्हिडिओमध्ये म्हणजे एक शॉर्ट सांगते मी की काय आपण बघितलं, जर कुणी हा मागचा व्हिडिओ बघितला नसेल तर. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की मी अनुला छानसं तयार केलं, कारण हा पंचवीस जानेवारीला शूट केलेला व्हिडिओ होता. मी अनुला छानसं तयार केलं, तिच्या स्कूलमध्ये मी तिला पाठवलं. त्याचबरोबर मी छान माझ्यासाठी चहा ठेवलेला आहे आणि बाकीची जी काही कामं आहेत तर ती मी करते आहे. तर मागचा व्हिडिओ खूप मोठा झाला असता, तर त्यामुळे मग मी या व्हिडिओला दोन तीन पार्ट्समध्ये डिवाईड केलेला आहे. तर आता मी काय करते, तर हॉल मी आवरून घेतलं आहे आणि त्याचबरोबर अनुला छान रेडी करून स्कूलला पाठवले, कारण तिच्या स्कूलमध्ये सव्वीस जानेवारीचा म्हणजे झेंडावंदनचा कार्यक्रम पंचवीस तारखेला म्हणजे आदल्या दिवशी होणार आहे आणि सव्वीस तारखेला तिला सुट्टी असणार आहे. तर त्यामुळे मग मी तिला छान रेडी केलं आणि त्याचबरोबर आता किचनमध्ये आलेली आहे. मस्त छान म्हटलं आपण चहा पिऊया आणि चहा घेतल्यानंतर मी जी बाकीची कामं आहेत तर ती करणार आहे. तर हे सगळं होतं मागच्या व्हिडिओचं आणि या व्हिडिओमध्ये आता मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे अशा काही गोष्टी की मी जे पंधरा दिवसातून एकदा किचनची अशी वरवरची सफाई करतच असते. तर मागच्या दो एक दो म्हणजे आठ दहा दिवसांपासून ना अनुची तब्येत बरी नव्हती, त्यामुळे काही व्हिडिओ शूट झालं नव्हतं. तर मग आता व्हिडिओ शूट केलेला आहे आणि तो तुमच्यासमोर मी प्रेझेंट करते. तर आज मस्त छान आता चहा घेते मी. ॲक्च्युली तिला सोडलं शाळेला आणि म्हटलं की निवांत बसून चहा घेते आणि तुमच्यासोबतसुद्धा गप्पा मारते आणि त्याचबरोबर बाकीच्या गोष्टी मी करणार आहे. बाकीच्या गोष्टी काय करणार आहे तर नॉर्मल जी वरवरची क्लिनिंग आहे, तर रोज काही आता हे जे काही आपण फर्निचर केलेलं आहे तर त्या खालचं झाडून होत नाही, तर ते सगळं मी आज झाडून घेणार आहे, व्यवस्थित क्लीन करणार आहे. आणि त्याचबरोबर म्हणजे साईडला जे काही किचन ओट्याच्या समोर जे ऑर्ग म्हणजे जो काही सर्विंग ओटा आहे त्याखालीसुद्धा मी असे स्टीलचे डबे वगैरे ठेवलेले, त्याच्यामध्ये सामान आहे, तर ते काढूनसुद्धा मी झाडून घेणार आहे. तर ते सगळं मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे आणि अशा काही गोष्टी की जी ज्या मी फॉलो करते त्यासुद्धा तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मी मागच्या एका व्हिडिओमध्ये सुद्धा मी बोलता बोलता म्हणाले होते आणि आत्ताही मला ती गोष्ट तुम्हाला प्रकर्षाने सांगावीशी वाटते, कारण आपण सगळ्याच गृहिणी किंवा सगळ्याच महिला ही चूक करतो आणि मी पण ती चूक करायची, म्हणून मला असं वाटलं की ती शेअर करावी तुमच्यासोबत. आपण ना बऱ्याचदा दिवसभर कामात असतो. तर दिवसभर का कामात असतो, कारण आपण सकाळी उठलं, नवरा मुलं गेलेत की बऱ्याच वेळ आपण मोबाईल बघत बसतो. म्हणजे अगदी मग ते व्हॉट्सअपचे मेसेजेस असतील किंवा इंस्टाग्रामचे रील्स असतील किंवा यूट्यूबचे शॉर्ट्स असतील, जे काही असेल आपण फक्त बघत असतो, स्क्रोल करत असतो आणि त्याच्यावर टाईमपास, इतका टाईमपास होतो, एवढं एक पाच मिनटं पाच मिनटं म्हणून म्हणून अक्षरशः आपण लिटरली एक एक दीड दीड तास त्याच्यामध्ये घालवतो आणि त्याच्यामग त्याच्यानंतर मग येतो कामाचा कंटाळा. तर मी आत्ता माझ्यामध्ये एक बदल म्हणून काय केला आहे तो तुमच्यासोबत शेअर करते, कारण जर तुम्हीसुद्धा असं करत असाल तर तुम्हीसुद्धा या गोष्टी टाळू शकता. आणि या-, यातून ना मला खूप मला फरक जाणवला. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी काय करते ना की सुरुवातीला सकाळी जे काही आपली गडबडीचा वेळ तर त्यावेळेस तर काय मोबाईल बघणं होतच नाही, परंतु जे काही निवांत वेळ आहे त्यावेळेतसुद्धा मोबाईल न बघता घरातली कामं जी आहेत सकाळची तर ती पटापट पटापट आवरून घेते. म्हणजे जवळपास दहा साडेदहापर्यंत माझी सगळी कामं होतात. अगदी कपडे धुवून वाळू घा-, वाळत घातलेले असतात, त्याचबरोबर कपड्यांच्या घड्या घातलेल्या असतात, किचन व्यवस्थित आवरलेलं असतं, स्वयंपाक झालेला असतो, भांडी झालेली असतात, घर झाडून पुसून झालेलं असतं. लिटरली सगळी कामं करून मी साडेदहापर्यंत, साडेदहा किंवा जास्तीत जास्त अकरा वाजेपर्यंत मी माझ्या यूट्यूबच्या कामाला बसलेले असते. मग त्यात स्क्रिप्ट लिहिलं असेल किंवा काही, अ, व्हिडिओजला आवाज देणं असेल किंवा जे काही असेल तर ते सगळं मी व्हिडिओचं जे काम आहे तर ते मी अकराच्या नंतर करत असते. अनुला मग बारा वाजता परत स्कूलवरनं घेऊन यावं लागतं. तर मला असं वाटतं की तुम्हीसुद्धा या गोष्टी करू शकता. जर आ, तुम्हाला पण माझ्यासारखी सवय असेल, मला सवय होती आणि मी खूप, अ, म्हणजे त्या गोष्टीला असा निश्चय करून ती सवय जी आहे तर ती, अ, मोडली आहे. कारण मला स्वतःला स्वतःमध्ये खूप असे बदल करायचे होते, स्वतःमध्ये थोडीशी इम्प्रूव्हमेंट करायची होती. कारण आपण जर, अ, सोशल मीडियावरच खूप वेळ जर बिझी राहिलो तर आपली बाकीची कामे राहून जातात आणि मग आपल्याला जे काही नवीन शिकायचं असतं, नवीन गोष्टी करायच्या असतात. मी खूप ठरवायचे मला आज हे करायचं आहे, ते करायचं आहे, पण फक्त आणि फक्त सोशल मीडियामुळे किंवा मी त्याच्यावरच जास्त बिझी असल्यामुळे माझ्या त्या गोष्टी कामाकडं दुर्लक्ष व्हायचं आणि त्या गोष्टी व्हायच्याच नाहीत. तर त्यानंतर मी असा विचार केला की आता सुरुवातीला सकाळपर्यंत आपण मोबाईल बंद ठेवायचा. बंद म्हणजे स्विच ऑफ नाही, बंद म्हणजे बघायचाच नाही. अ, जे काही सोशल मीडियावरचे मेसेजेस वगैरे त्याला सगळ्याला रिप्लाय नंतर करायचे, जेव्हा आपलं घरातलं सगळं काम आवरून होतं ना त्यानंतर, तोपर्यंत अजिबात नाही. जर या काळामध्ये मला फोन जरी आला तरी मी एक आयडिया कशी केली आहे, मी कानामध्ये हेडफोन टाकते, जे वायरलेस हेडफोन असत ना असतात ना, जे ब्लूटूथने कनेक्ट होतात ते हेडफोन टाकते आणि फोनवर बोलता बोलता म्हणजे समोरच्याशी बोलता बोलता फोन कोणाचे आपल्या घर घरच्यांचे वगैरे जर आले तर बोलता बोलता मी कामसुद्धा करते. आणि जर शक्यतो सकाळी सकाळी एवढे कोणाचे फोन येत नाही, कारण प्रत्येकच जण घरामध्ये बिझी असतं. पण कधीतरी असं झालंच तर असं तुम्ही करू शकता, परंतु बाकीच्या ज्या गोष्टी आहेत तर त्या आपण टाळू शकतो. त्यानंतर ही एक पहिली गोष्ट झाली. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट मी प्रकर्षाने पाळते ती म्हणजे टाईम टेबल. मी मागच्या परत एकदा व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं की मी दिवसाचं नियोजन आदल्या दिवशीच करून ठेवते. आता तुम्ही म्हणाल गृहिणी आहे, याच्यात काय एवढं टाईम टेबल आपल्याला फॉलो करायचं आहे किंवा एवढं काय आपल्याला काय करायचं आहे की टाईम टेबल करण्यासाठी आपण कुठे ऑफिसला वगैरे जातो काम करायला, तिथे तरी असतं की चला हे काम करायचं आहे ते काम करायचं आहे. पण खरं सांगू का, गृहिणींना पण टाईम टेबल केलं ना की खूप वेळ मिळतो त्यांना स्वतःचा, नाहीतर ती बिचारी एकटी दिवसभर तेच काम करत बसते. त्यामुळे मी स्वतः असं ठरवलं आहे की टाईम टेबलनी आपली बरीचशी कामं होतात आणि आपलं घरसुद्धा स्वच्छ नीटनेटकं ऑर्गनाईज राहतं. त्याचसोबत आपल्याला छानसा वेळ पण भेटतो. नाहीतर खूप जणी, मी खूप माझ्या मैत्रिणी पण अशा गृहिणी बघितल्यात की ज्या दिवस दिवसभर फक्त आणि फक्त कामच करत राहतात आणि त्यांना स्वतःसाठी सुद्धा वेळ मिळत नाही. एखादं छानसं पुस्तक वाचायचं असेल, स्वतःचं स्किन केअर करे करायचं असेल, मुलांना वेळ द्यायचा असेल, मुलांना काहीतरी नवीन शिकवायचं असेल, मुलांना काहीतरी नवीन वेगळा पदार्थ बनवून द्यायचा असेल, या सगळ्या गोष्टींना सुद्धा वेळ मिळत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की आपण जर व्यवस्थित छान वेळेचं आणि दिवसाचं नियोजन केलं की हां, मला उद्या ही ही कामं करायची आहेत आणि ही या या वेळेमध्ये पूर्ण झाली पाहिजे, असं जर आपण नियोजन केलं तर नक्कीच आपला दिवस खूप छान प्रोडक्टिव्ह जातो आणि मला असं वाटतं आपल्याला खूप वेळच वेळ मिळतो आणि त्या वेळेमध्ये आपण काहीही शिकवू शकतो. अगदी मला पुस्तक वाचायची पण आवड आत्ता आत्ता लागली. मला पहिल्यांदा पहिले एवढं पुस्तक वाचायला आवडायचं नाही, परंतु आत्ता आत्ता मी खूप पुस्तक वाचायला लागली, ऐकायला लागली, ऑडिओ बुक्ससुद्धा मी ऐकत असते. तर त्या सगळ्या गोष्टींसाठी सुद्धा मला वेळ मिळायला लागला आणि मला असं वाटतं की पुस्तकातूनच आपल्याला या सगळ्या गोष्टी कळतात आणि यामुळेच मी माझं वेळेचंसुद्धा नियोजन करू शकते आहे. त्याचबरोबर तिसरी गोष्ट मी जी प्रकर्षाने फॉलो करते ती म्हणजे सकाळी लवकर उठणे. आता ते होतंच, कारण मला उत्कर्षला साडेसातपर्यंत टिफिन द्यायचा असतो. तुम्ही विचार करा, साडेसातपर्यंत मला टिफिन द्यायचा आहे, त्याचबरोबर मला नाश्त्याला पण द्यायचं आहे, त्याचबरोबर मला चार वाजता म्हणजे त्यांना चार पाच वाजता काहीतरी स्नॅक्स खाण्याची सवय आहे आणि त्यांच्या ऑफिसमध्ये प्रत्येकच जण हे तीन टिफिन घेऊनच येतात. म्हणजे अगदी सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, त्याचबरोबर चार पाच वाज वाजता जे काही स्नॅक्स असतो किंवा जे काही फ्रूट्स वगैरे कट करून दिलेले असतात, तर त्या गोष्टी, तर त्यामुळे मग मलासुद्धा त्या गोष्टी द्याव्या लागतात, तीन डबे वेगवेगळे द्यावे लागतात. तर त्यासाठी मला सहा वाजता उठावंच लागतं. थोडा जरी उशीर झाला तर फक्त माझ्याकडनं जेवण बनवणं होतं, म्हणजे फक्त दुपारचा डबा देणं होतं, सकाळचा नाश्ता पण होत नाही आणि संध्याकाळचं स्नॅक्ससुद्धा मी त्यांना देऊ शकत नाही. आणि मग ते गेल्यानंतर मला इतकं वाईट वाटतं ना, कारण दिवसभर आपण काहीही खाऊ शकतो, मस्तपैकी घरात असतो, त्यामुळे भरपूर गोष्टी आपण खातो पितो छान, परंतु ते ऑफिसमध्ये असतात तर मग वाईट वाटतं की यार आपण थोडंसं लवकर उठलो असतो ना तर त्यांचं सगळं व्यवस्थित करून दिलं असतं तर थोडंसं बरं झालं असतं. पण त्या गोष्टीचं गिल्ट मला नंतर येण्यापेक्षा मी थोडीशी काळजी घेते आणि त्यामुळे सकाळी लवकर उठून त्यांना या गोष्टी सगळ्या करून देते. त्यामुळे ती सवयच मला लागली आणि सकाळी लवकर उठल्यामुळे माझा स्वयंपाक पण होतो, त्याचबरोबर अनुचं पण आवरून होतं आणि अनु गेल्यानंतर जो काही वेळ मिळतो तर ते बाकीची कामं आवरण्यात मला वेळ मिळतो. नाहीतर मग माझं दिवसभर काम आवरलं तरी मला वेळ मिळाला नसता. आणि त्याचबरोबर त्याच्या पुढची गोष्ट सगळ्यात महत्त्वाची म्हणजे एक्स्ट्राच्या कामासाठीचा वेगळा वेळ असा मला काढावा लागत नाही. कारण ही जी कामं आहेत ना, माझी रोजची जी कामं आहे म्हणजे नऊ वाजता उत्कर्ष आणि अनु, उत्कर्ष तर आधीच गेलेले असतात, अनु नऊ वाजता गेलेली असते, तर त्यानंतर ते म्हणजे त्यांचा टिफिन वगैरे सगळं त्यांच्यासोबत गेलेलं असतं, तोपर्यंत माझी कपडे मशीनला लावून झालेले असतात, त्याचबरोबर कधीकधी घर जाळून झालेले असतात, कधीकधी तर माझी भांडीसुद्धा ती जाईपर्यंत झालेली असतात. कधीतरी असं होतं की येस वेळ झाला आहे, आज थोडंसं जरा उशिरा झालं आहे, कारण आज थोडंसं अनुच्या स्कूलमध्ये फंक्शन पण होतं, तिला मला छान आवरून द्यायचं होतं, म्हणून बाकीची सगळी कामं तशीच राहिली आहे. आणि म्हटलं की चला आज थोडंसं एक्स्ट्राचा वेळ आहे तर मग मी ह्या गोष्टी आवरून घेते. तर हे बघा इथे सर्विंग ओट्याच्या खालचं जे काही स्टीलची डबी आहे, डबा आहेत, डबे आहेत, तर ते सगळे डबे काढून पुसून छान त्याच्या खालचं झाडून पुसून घेते आहे, कारण ते काही रोज आपलं झाडणं होत नाही, थोडाफार कचरा वगैरे त्याच्या खाली जातोच आणि ते सुद्धा छान स्वच्छ दिसावं म्हणून मी ते स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि मी खूप अशा गोष्टी, खूप डबे, खूप भांडी अशी काही काढत नाही, जेवढी लागतात अगदी कामापुरतीच भांडी, कामापुरतीच डबे एवढेच सगळे ठेवते, कारण मला असं सतत आवरायची सवय आणि खूप साऱ्या गोष्टी असतील ना तर मग ते मला आवरणं खूप कठीण होऊन जाईल. त्यामुळे मी अगदी जेवढं लागेल तेवढंच गोष्टी काढते. आणि बाहेरच्या ड्राय बाल्कनीमध्ये एक छोटासा डक्ट आहे, त्या डक्टमध्ये त्या डक्टचा वापर मी छानसं एक स्टोर रूम म्हणून असं छान स्टोअर कपाट करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक्स्ट्राची सगळी भांडी, एक्स्ट्राच्या सगळ्या गोष्टी ठेवून दिलेल्या आहेत. तर या सगळ्या गोष्टी, कारण मग काय होतं ना किचनमध्ये मला अगदी पंधरा दिवसाला काय, मी रोज जरी या गोष्टी आवरल्या तरी मला एवढं काही फरक पडत नाही, कारण खूप कमी जेवढे लागतील तेवढ्याच वस्तू मी ठेवाय ठेवते. त्याचबरोबर सगळ्यात पुढची गोष्ट अशी आहे की मी कामं थोडी थोडी सोपवायला शिकली आहे. आता तुम्ही म्हणाल अनु तर अनु तर लहान आहे, उत्कर्ष दिवसभर ऑफिसला जातात, मग तू कामं कुणावर सोपवते? तर नाही, ॲक्च्युली काय होतं ना की दोघंच असलो तर ठीक आहे, मला थोडंसं आवरायला मी एकटी करू शकते. कधी कधी मला खूपच म्हणजे मागे एकदा मी तुम्हाला सांगितलं होतं की आईंची तब्येत बरी नव्हती, त्यावेळी सारखं कुणी ना कुणी येणं जाणं चालू होतं. त्यावेळी मग मी मावशी माझ्या मदतीसाठी लावल्या होत्या, भांड्यासाठी सुद्धा आणि झाडून फरशांसाठी सुद्धा. यामध्ये ना आपण बायका खूप विचार करतो, अगदी बाहेर एखादा ड्रेस घ्यायला गेलो किंवा स्वतःसाठी काही घ्यायचं असेल किंवा फॅमिलीसाठी काही घ्यायचं असेल ना, तिथं भरपूर पैसा खर्च करतो, मग भरमसाठ काहीतरी घेऊन येतो, भलेही बार्गेनिंग केली तरीही. परंतु जर घरामध्ये आपल्याला एखाद्या मावशी लावायची असेल, कामासाठी हेल्प घ्यायची असेल, तिथे मात्र आपण खूप विचार करतो, पैशांचा असू द्या किंवा बाकीच्या गोष्टींचा. पण मला असं वाटतं की हेल्थ is wealth. आज जर आपण आपली तब्येत छान सांभाळली, तब्येत म्हणजे आपल्याला कामाचा खूपच लोड होत असेल तर आपण थोडीशी काय हरकत आहे ना मदत घ्यायला. जर घरात आपल्या कुणी तरी मदतीला असेल तर चांगलीच गोष्ट आहे, परंतु जर घरात आपल्याला मदतीसाठी कुणी नसेल आणि कामाचा खूपच जास्त लोड होत असेल तर मला असं वाटतं की कुणाचाही विचार न करता आपण बिनधास्तपणे मावशी लावू शकतो आपल्याला मदतीसाठी.
तर म्हणजे याच्यात काही गैर नाही आहे, सगळंच आपण केलं पाहिजे असं काही नाही आहे. आणि गृहिणी आहेत म्हणून सगळंच आपण करावं असाही काही नियम नाही आहे. कारण गृहिणी असलो तरी बऱ्याच इथे गृहिणी जर बघत असतील त्यांना माहिती आहे की आपल्याला वेळसुद्धा पुरत नाही मुलांचं किंवा मुलीचं. आणि हे घरात इतक्या बारीक सारीक गोष्टी असतात ना, ह्या वरवर दिसणाऱ्या खूप छोट छोट्या गोष्टी आहेत. म्हणजे कुणाला तरी असं वाटू शकतं की काय फक्त घरात भांडे, फरशा आणि याशिवाय दुसरी काय कामं असतात, परंतु बारीक सारीक इतक्या गोष्टी असतात, इतक्या अगदी शेंगदाण्याचा कूट करण्यापासून घरात लागणाऱ्या वेगवेगळ्या चटण्या, भाजीपाला निवडणं, या सगळ्या इतक्या बारीक बारीक गोष्टी आहेत ना की ज्या आपण कुणाला सांगूही शकत नाही, परंतु त्या आपल्याला कराव्या लागतात. आणि आपण गृहिणी इतक्या पटकन त्या करून इतक्या मोकळ्या होतो ना की त्याचा कधी मनात विचार पण येत नाही की आपण काहीतरी काम केलं आहे म्हणून. त्यामुळे मला असं वाटतं घरात जर कुणी असेल तर त्यांची पण आपण मदत घेऊ शकतो. जर घरात कुणी मदतीला नसेल किंवा मदत होण्यासारखं काही नसेल तर आपण बाहेरच्यांची सुद्धा, अगदी मावशींची वगैरे सुद्धा मदत घेऊ शकतो. काही हरकत नाही, थोडासा पैसा आज त्यांच्याकडे जाईल परंतु आपली हेल्थ चांगली राहील, तब्येत चांगली राहील. तर या काही गोष्टी मी प्रकर्षाने पाळते आणि तेच तुमच्यासोबत मला शेअर करायचं होतं. तर आता मी इथे तुम्ही बघू शकता थोडंसं किचनची डीप क्लिनिंग नाही पण अगदी वरवरची क्लिनिंग करते आहे. तर इथे मी आता जे काही आपले ड्रॉवर्स आहेत तर त्या ड्रॉवर्सच्या खालचंसुद्धा सगळं आवरून घेते आहे. मला किचनसुद्धा आज छान आवरून घ्यायचं आहे. भांडी तुम्ही किचनवर बघू शकता, खूप भांडी पडलेली आहेत, परंतु विचार केला की पहिल्यांदा हे थोडंसं झाडून घेते. आणि तर या सगळ्या गोष्टी स्वच्छ केल्या की आपल्यासुद्धा मनाला थोडंसं बरं वाटतं, काहीतरी केल्याचं समाधान मिळतं. आणि मलाही, तुम्हाला असं होतं का मला माहीत नाही, परंतु मलाही असं होतं की दिवसभर कधी कधी खूप काम करूनसुद्धा कधी कधी वाटतं की अरे आपण काहीच काम केलेलं नाही आहे. तर होतं असं. त्यामुळेच मला असं वाटतं की आपण थोडीशी हाऊस हेल्प घेतली तरी काही फरक पडत नाही किंवा स्वतःसाठी वेळ दिला तर ह्याच्यात काहीच चुकीचं नाही आहे. कारण उद्या आपण आजारी पडलो ना तर आपल्याला सांभाळायला कुणी येणार नाही आहे, आपलं आपल्यालाच करावं लागणार आहे. त्यावेळी मग आपल्याला आपल्या तब्येतीची आपलं इम्पॉर्टन इम्पॉर्टन्स कळतं आणि तेव्हा आपल्याला आपल्या शरीराचं महत्त्व कळतं. तर त्यामुळे मला असं वाटतं की आत्ताच आपण काळजी घेतली तर पुढे भविष्यातसुद्धा आपण या गोष्टी म्हणजे अजून लाँग टर्मसाठी करू शकतो. जशी आपण घराची काळजी घेतो तशीच आपण आपल्या तब्येतीची किंवा आपल्या शरीराचीसुद्धा काळजी घेणं तेवढंच गरजेचं आहे. आणि सॉरी हां, तुम्हाला हा ॲप्रन थोडासा फाटलेला आहे, परंतु मी असा विचार केला की चला चालतोय तोपर्यंत चालवते. शेवटी मी मी ही गृहिणीच आहे ना, जिथे मला पैशांची बचत करता येते मी तिथे नक्कीच करेन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल thank you.